तर भावांनो, आता क्रीडा स्पर्धा सगळ्या झाल्यात आमच्या अकॅडमीतल्या, त्यामुळे आता रेग्युलर चालू झाले. मग आता आवरून सगळे निघालो आणि रूमवर गेलो पहिल्यांदा, साहित्य बिहित्य ठेवायचं होतं म्हणून आवरून बिवरून निघालो आणि अकॅडमी झाल्यावर आता डायरेक्ट रूमवर आलो. मग रूमवर आलो, आता म्हणलो साडेसातला जेवायला जायचं. मग जेवाय निघालेलो आणि परत्या वाटत नाचायला लागला. आता याला याला म्हणलो चल ग बघ माने, तर मार खाशील. जेवून बिवून झाल्यावर जरा आता येऊन रूमवर अभ्यासाचं नियोजन घातलेलं. मग दप्तर बिप्तर उघडलं आणि सगळा अभ्यास चालू केला जोरात. दहापर्यंत अभ्यास करीत बसलो कसं तरी. आणि परत्या काय करीत दारासंगडी आता ह्यालाच माहिती. बघा की कसं करतंय नुसतं. परत त्याला म्हणलो जरा फॅन लावा, उकडायला लागले लईच रूमवर. परत त्यानं खटका मारला, फॅन कुठं चालू होतोय. मग नंतर कळालं की वायर तुटलेली. मग म्हणलो आता काहीतरी करायला पाहिजे, नाही तर रातभर झोपा पडणार नाही. शेवटला एकदाचा फॅन चालू केला, सुट्टी नाही. जाता आता एक काम करा, भावाला फॉलो करायला लागते.
भावानं.